गोमंतक संत मंडळ संचालित गोवा कीर्तन विद्यालय फोंडा गोवा यामधून हरिभक्तीपरायण कुमारी समीक्षा कुर्टीकर आपल्यासमोर कीर्तन सादर करण्यासाठी येणार आहे. इयत्ता 9वीमध्ये ती शिकते आणि कीर्तन विद्यालय फोंडा गोवा येथे गेली 5 वर्ष ती कीर्तनाचं शिक्षण घेते. ऐकूया समीक्षा कुर्टीकर यांना.
सज्जन हो, कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे आता आपण सर्वजण मिळून थोडा वेळ नाम संकीर्तन करूया. त्याकरता सर्वांनी ताठ बसावे, डोळे मिटावे, हाताने जोराने टाळ्या वाजवाव्यात आणि त्या देवाला आवडेल असे मोठ्याने नाम घ्यावे. आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. सज्जन हो, आपल्या भारत देशाला साधू संतांची थोर परंपरा लाभली आहे. अशाच एका संतांचे आपण चरित्र पाहूया. गोदावरी नदीच्या काठी पैठण गाव प्रसिद्ध आहे. पैठण हे क्षेत्र आहे. क्षेत्राला क्षेत्रत्व संतामुळे येते, चांगल्या माणसामुळे येते. आपणही आपल्या गावाचा, आपल्या वाड्याचा, देशाचा लौकिक वाढेल असेच कार्य करावे. भांडण लावणारे असतील, भांडण बघणारे किंवा भांडण्याचा फोटो काढणारे खूपच असतात, पण मदत करायला कुणीही येत नाही.
भांडण लावण्याकरता लोक ताबडतोब येतात, पण चांगल्या कार्याकरता कुणीही येत नाही. ही आजची परिस्थिती आहे. पण वाद भांडण मिटवणाऱ्यांची आज गरज आहे. आज आपण एका महान संतांचे चरित्र पाहूया. आ धन्य धन्य ती गोदावरी नदी, धन्य धन्य ती गोदावरी नदी, धन्य धन्य ती गोदावरी नदी, आ धन्य धन्य ती गोदावरी नदी, असे पुण्य पावन पावन, असे पुण्य पावन जियेते काठी क्षेत्र पैठण, जियेते काठी क्षेत्र पैठण पैठण. काही गावांना महत्त्व जे येते, किंमत जी येते ती देवामुळे किंवा संतामुळे. देहू काय, आळंदी काय, या गावात काय विशेष आहे? पण संत तुकारामामुळे देहूला महत्त्व व संत ज्ञानेश्वर महाराजामुळे आळंदीला महत्त्व, मोरया गोसाव्यामुळे चिंचवडला महत्त्व, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजामुळे गोंदवल्याला महत्त्व, नृसिंह सरस्वतीमुळे नरसोबावाडीला महत्त्व, श्रीरामामुळे अयोध्येला महत्त्व इत्यादी गावांना महत्त्व आहे. पवित्र देश, पवित्र कुळ, पवित्र घराणे, अशा घराण्यात अद्वितीय आत्मे जन्माला येतात. पवित्र ते कुळ, पवित्र तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. आपला भारत देश खरोखरच पवित्र आहे. विविध क्षेत्रामध्ये विविध पुण्यात्मे जन्माला आले. त्यात देशसेवक असतील, देशभक्त असतील, समाजसेवक असतील, स्वातंत्र्यवीर असतील, दानशूर असतील, कीर्तन विश्वाचे कार्य करणारे असतील. हो, असे महान पुण्यात्मे जन्माला आले, आजही आहे आणि पुढेही होणार. अशा संतांच्या पवित्र भूमीमध्ये प्रतिवर्षी हजारो भक्तांची यात्रा भरते. हे सर्व संतांमुळे पैठण हे क्षेत्र बनले ते संत एकनाथ महाराजांमुळे. आज आपण जी कथा ऐकणार आहात ती पैठणातील श्री संत एकनाथ महाराजांची. उत्तम प्रपंच, उत्तम परमार्थ यांची सांगड नाथाने घातली. सर्व विश्वात ईश्वर भरलेला आहे, अव्यक्त ईश्वराचे. जनता हे व्यक्त स्वरूप आहे, म्हणून या जनतेची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा होय.
हे तत्व प्रत्येकाने जाणून जनसेवा, ईश्वर सेवा, लोकांना मदत करावी, अन्न पाणी द्यावे असा उपक्रम नाथांनी सुरू केला. नदीपासून पैठणगाव बऱ्याच उंचावर होते. आतासारखी नळाची सोय त्यावेळी नव्हती. पाणी आणण्याचा त्रास खूपच मोठा होत होता, म्हणून नाथ स्वतः पाणी आणीत असत. अधिक कष्टाचे काम ते स्वतः करीत आणि दारात कुणीही आला तर त्याची अतिथी देवो भव म्हणून त्याची पूजा, आदर, मान, सन्मान करायचे. हे सर्व करत असताना नित्याची उपासना, नामस्मरण, हरिपाठ, जनसेवा सतत चालू होती. आज समाजात सेवाभाव दिसत नाही. आज बरेच लोक आपली सेवा दुसऱ्याकडून करून घेतात, पण आपण मात्र कुणाचीही सेवा करीत नाही. दुसऱ्याने काही दिले की सगळ्यांचे हात पुढे पुढे येतात, पण आपण द्यायचे झाले की आपले हात मागे मागे येतात. आज घेणारे खूप आहेत, पण देणारे कमी आहेत. आजच्या काळात सेवा करायला कुणालाच आवडत नाही. सगळ्यांना सेवा नको, फक्त मेवा पाहिजे, मेवा. कामाकडे लक्ष कमी, पैशाकडे जास्त. हो, जसे की मिशनकडे लक्ष कमी, कमिशनकडे लक्ष जास्त. हो, आज प्रत्येकजण म्हणतो मला काय मिळणार, मला काय मिळणार, माका किना भेटले. ही वृत्ती आज लोकांमध्ये वाढत चालली आहे. स्वार्थात अडकल्यामुळे जनसेवा होत नाही आणि पुण्यही मिळत नाही. म्हणून लोकांची निरपेक्ष सेवा आपल्याला पुण्य मिळवून देते. जणू गोपालकृष्णाने आपल्याला हे दाखवून दिले आहे. ज्याप्रमाणे नदीला पाण्याशिवाय शोभा नाही, या प्राणाला देहा वाचून शोभा नाही, कुंकूशिवाय सौभाग्यवती स्त्रीला शोभा नाही, तसेच संत एकनाथांना श्रीकृष्णाशिवाय शोभा नाही. म्हणून नाथ श्रीकृष्ण सेवेत रत होते. परमेश्वराला भक्ती पाहिजे, सेवा पाहिजे. कवी म्हणतात, मातीसी गोडी जशी बालकाची, देवास प्रीती निज सेवकाची, संतुष्ट झाला बहुचक्रपाणी, नाथा गृही सेवुनी वाहू पाणी. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. आईचे जसे आपल्या मुलावर प्रेम असते तसेच प्रेम देवाचं आपल्या भक्तावर असते. माझ्या नाथाच्या घरी हजारो भक्त येतात, भक्ती करतात, नामस्मरण करतात, नामसंकीर्तनात रंगतात. त्याची सेवा, जेवण वगैरे सर्व काही करत असताना आणि दूरवरून पाणी आणताना माझ्या नाथाला खूप त्रास होतो. म्हणून आपण स्वतः पाणी आणण्याचे काम करावे असे देवाने ठरवले. आणि काय केले? भगवान गोपालकृष्णाने एका सेवकाचा वेश घेऊन आपल्या भक्ताच्या दारी म्हणजेच नाथांच्या दारी आले. श्रीमद भागवताचे वाचन करून नाथ जे बाहेर येतात तोच हा सेवक म्हणजे भगवान गोपालकृष्ण नाथांच्या चरणी लीन झाले. त्यांना नमस्कार केला. नाथांनी त्याची चौकशी केली. अरे बाळा, तू कोण, कुठून आलास, घरी कोण असतात? पण त्यावेळी देवाने विचार केला, मी खरे सांगून उपयोग नाही, खरे सांगितले तर मला सेवा करायला मिळणार नाही, म्हणून देवाने खोटे सांगितले. मी एकटाच आहे, गरीब आहे, आपल्याकडे पाणी भरण्याचे काम करीन. पूर्वी एके ठिकाणी मी पाणी भरण्याचे काम करीत होता, तेच मी तुमच्याकडे करीन. नाथ महाराज म्हणाले, त्याकरता तुला मोबदला किती देऊ? त्यावर तो म्हणाला, काहीही नको, मला फक्त सेवा करायची आहे, मला दोन वेळचे जेवण मिळाले की पुरे. अहो, आज असं कोणी काही करेल का? आपल्या मागण्या जास्त, अपेक्षा जास्त, रिक्वायरमेंट जास्त. यावर कवी एका सुंदर पद्यामध्ये वर्णन करतात. मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही, पोटा पुरते देई विठोबा, पोटा पुरते देई विठोबा, पोटा पुरते आ आ पोटा पुरते देई विठोबा, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही.
भाकर ताजी अथवा शिळी, भाकर ताजी अथवा शिळी, ताजी अथवा शिळी, भाकर ताजी अथवा शिळी, दे देवा भुकेच्या वेळी, दे देवा भुकेच्या वेळी, दे देवा भुकेच्या वेळी, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही, मागणे लई नाही लई नाही. सज्जन हो, आपल्याला असंच पाहिजे, तसंच पाहिजे, हेच पाहिजे, तेच पाहिजे अशी अपेक्षा धरू नका. आपल्याला भक्ती पाहिजे, सेवा पाहिजे, ज्ञान पाहिजे, अभ्यास पाहिजे अशी अपेक्षा धरा. नाथ महाराज म्हणाले, तुला जेवण वगैरे सर्व काही मिळेल, तू मोठा झाल्यावर मी तुझे लग्न लावून देईन आणि तो सर्व खर्च मी करीन. अशा प्रकारे भगवान गोपालकृष्ण नाथांच्या घरी काम करू लागले. अहो, भगवान श्रीमंतांचा श्रीमंत आहे, त्याला हजारो नावे आहेत, तो सर्व विश्वात भरलेला आहे, पण भक्ताची सेवा करायला मिळावी म्हणून देवाने हे नाटक केले होते. आज समाजात चांगले कार्य करणारे असतील, हरिभक्ती करणारे असतील, सत्य बोलणारे असतील, तर काही लोकांना ते आवडत नाही. काही अज्ञानी अडाणी अशी माणसे चांगल्या कार्याला विरोध करून पापाचे धनी होतात. सेवा कशी करावी हे सुद्धा देवाने शिकविले आहे. भक्ताच्या घरी भगवान स्वतः काम करतात. आज बरेच लोक देवाच्या नावावरून आपला फायदा करून घेतात. देवाचे गुणगान गात नाही, देवाला आवडेल तसे करत नाही, देवाच्या नावावरून आपल्याला पाहिजे तसे करतात. याचा परिणाम खूपच वाईट आहे. देव कशी सेवा करतो? संत मोरोपंत आर्यमध्ये वर्णन करतात. आ श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व काम हे करीतो, आ माधवजी सर्व काम हे करीतो, स्वकरे चंदन घाशी, स्वकरे चंदन घाशी, गंगेचे पाणी कावडी भरितो. रामा राम रामा हरे हरे रामा रामा. राम रामा हरे हरे रामा रामा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा सीतापदे रामा रामा राम रामा रघोत्तमा रामा रामा. श्री एकनाथ सदनी, श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी जिथे आहे अशा नाथांच्या घरी भगवान नम्रतेने पडेल ते काम करतात. आपण आपल्या जीवनात काही मोबदला न घेता काही जनसेवा, ईश्वर सेवा, ज्ञानदान केले आहेत का? हे आपले आपल्यालाच विचारा. उत्तर मिळेल नाही म्हणून. अपवाद सोडा, काही लोक सेवा करतातच. सेवा करा, सेवा करा, परोपकार पुण्याय. दुसऱ्यांची सेवा केल्याने आपल्याला पुण्य मिळते. अशा प्रकारे गेली 12 वर्षे भगवान गोपालकृष्ण पैठणला होते. भगवंताची उपासना करणारा मदनराय शर्मा नावाचा एक भक्त खान देशातील निजमपूरमध्ये राहणारा होता. मुखाने अखंड नाम चालू होते. हेच भक्तांचे लक्षण आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन् नमस्ते. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीकृष्णाने आपल्याला दर्शन द्यावे, श्रीकृष्णाने आपल्यावर कृपा करावी म्हणून हा भक्त गेली 12 वर्षे तप करीत होता. तीच गेली 12 वर्षे भगवान गोपालकृष्ण पैठणला नाथांच्या घरी होते. आता मात्र देवाला ह्या भक्तावर कृपा करावीच लागली. पहाटेच्या समयाला चतुर्भुज नेसलेला असा तो भगवान त्या भक्ताच्या स्वप्नात प्रकट झाले.
भगवान त्या भक्ताच्या स्वप्नात प्रकट होऊन सांगतात की हे तपस्वी ब्राह्मणा, तुझ्या इच्छेप्रमाणे जर मला पाहायचं असेल तर पैठण क्षेत्री श्री संत एकनाथांकडे जा. तिथे मी श्रीखंड्या, पाणक्या, पाणी भरणारा सेवक या सगुण रूपाने सर्व प्रकारची कामे करीत आहे. हे ऐकल्यावर ब्राह्मण झोपेतून खडबडून जागा झाला आणि पैठण क्षेत्री भगवंताचे दर्शन घ्यायला निघाला. मुखाने अखंड नाम चालू होते. आता बघा, द्वारका कुठे आणि पैठण कुठे? अहो म्हणतात ना, where there is a will there is a way. इच्छा पाहिजे म्हणजे मार्ग सापडतो. रोज थोडा थोडा प्रवास करावा, मध्ये थांबावे, पण हरिनाम मात्र सतत घ्यावे. हरिनाम घेत घेत ब्राह्मणाची स्वारी पैठणच्या विशीजवळ आली. तेवढ्यात देवाची स्वारी खांद्यावर कावड घेऊन येताना दिसली. ब्राह्मण म्हणते, हाच तर नव्हे ना तो श्रीखंड्या, पाणक्या? याची तेज, सौंदर्य सर्व काही उत्तम आहे. हाच श्रीखंड्या, हाच माझा भगवान. जातीच्या सुंदरास काहीही शोभते, बहुतेक हाच हाच तो, असा ब्राह्मण विचार करू लागला. तेवढ्या देवाच्याही लक्षात आले की हा माझा भक्त इथे मला भेटायला आला आहे. आता मात्र देवाला ह्या भक्तावर कृपा करावीच लागली, दर्शन द्यावेच लागले. पण नाथांना कळता कामा नये की भगवान गोपालकृष्ण गेली 12 वर्षे आपल्या घरी पाणी भरत आहे. ते भगवंताचे रूप किती सुंदर होते. आपण सुद्धा वेगवेगळ्या कामाकरता वेगवेगळी वेशभूषा करतो. तिथे भगवंताने पाणक्याचा वेश घेतला होता. वेश साधा होता, पण तो देवावरती शोभत होता. कवी त्या भगवंताच्या रूपाचे सुंदर असे वर्णन करताना म्हणतात, सकला तिची टोपी डोईस घातली, सकला तिची टोपी डोईस घातली, सकला तिची टोपी डोईस घातली, कावड घेतली खांद्यावरी, कावड घेतली खांद्यावरी, सकला तिची टोपी डोईस घातली. नेसलासे पंचा गुडघ्यापर्यंत, नेसलासे पंचा, नेसलासे पंचा गुडघ्यापर्यंत, नेसलासे पंचा गुडघ्यापर्यंत, ऐसा अनंत लीलाधारी, ऐसा अनंत लीलाधारी, सकला तिची टोपी डोई सगातली, सकला तिची टोपी डोई सगातली, सकला तिची टोपी डोई सगातली. जातीच्या सुंदरास काहीही शोभते. भगवंतांनी नेसायला साधासा पंचा, डोक्यावर टोपी, खांद्यावर कावड घेतली होती. वेश साधा होता, पण तो देवावरती शोभत होता. ब्राह्मणाने श्रीखंडाला वंदन करून नाव विचारले तेव्हा मात्र देवाची गडबड उडाली. नाव सांगे ना. तेव्हा ब्राह्मण धावत पळत संत एकनाथांना शरण गेले आणि म्हणाले, महाराज महाराज, मी द्वारकेहून आपल्याकडे श्रीहरीचे दर्शन घ्यायला आलो आहोत. नाथ म्हणाले, देव तर तिथेच आहे, द्वारकेतच. भक्त म्हणाला, देव आपल्या घरी गेली 12 वर्षी पाणी भरत आहे, आपण त्यांना ओळखले नाही? हे ऐकतात नाथांना आश्चर्य झाले. त्यांनी ताबडतोब श्रीखंडाला बोलावून आणायला सांगितले. इकडे हे सर्व संत एकनाथांना कळणार म्हणून भगवान गुप्त झाले होते. सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. पाणी भरणारा सेवक तुम्ही पाहिलात का? हो काका, पाणक्याला पाहिलात का? मग नाथांनी आजूबाजूच्या रानावनात शोध घ्यायला सुरुवात केली. जो जो दिसेल त्याला नाथ एकच प्रश्न विचारित होते की पाणक्याला पाहिलात का, पाणक्याला पाहिलात का? अहो पाणक्या म्हणजे भगवान गोपाल कृष्ण, तो चराचरामध्ये भरलेला आहे, त्याला फक्त भक्तीनेच बांधता येईल. सर्वत्र शोधाशोध झाली, पाणी भरणारा सेवक कुठेच दिसेना. तेव्हा नाथाच्या लक्षात आले की हाच भगवान आहे, भगवान गुप्त झाले आहे. नाथ गहिवरले, देवा काय ऐकतो मी? माझ्या इथे थांबलास, ऊन पाऊस थंडी कशाचीही पर्वा केली नाही, सतत सेवा केली, घाम गाळलास, पाणी भरलेस. देवा गोपाल कृष्णा, माझ्यासाठी किती कष्ट सोसलेस, आता तुझे दर्शन आम्हाला हो दे. असे म्हणून भक्त आणि नाथ देवाची प्रार्थना करतात.
दोघांची प्रार्थना ऐकून देव संतुष्ट झाले. दोघांनाही देवाने विचार केला की ह्या दोघांची देवावर निस्सीम भक्ती होती. भक्तांची भक्ती तिथेच देव असतो. देव भक्ताभोवती असतो. भक्ताच्या हाकेकरिता देव प्रकट झाले, प्रसन्न झाले. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. दोघांनीही देवाचे पाय धरले. दोघांनाही देवाने आशीर्वाद दिला आणि म्हणाले, मी आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे. हा माझा भक्त इथे आला म्हणून मला प्रकट व्हावे लागले. आपण चालवलेले आध्यात्मिक कार्य अतिशय उत्तम तसेच सत्यनीतीला धरून आहे, म्हणून मला इथे यावेसे वाटले. आता मी जातो. नाथ म्हणाले, देवा तसे कसे जाता येईल? आपण करार केला आहे की मी आपले लग्न लावून देईन. श्रीकृष्ण म्हणाले, नाथा, रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ तू लिही, म्हणजे माझे लग्न लावण्याचे पुण्य तुला मिळेल. आपण सुद्धा कधी अडअडचणीत सापडलात तर रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ तुम्ही जरूर वाचा, म्हणजे आपल्या सर्व अडचणी दूर होतील. तो जो देवाचा भक्त होता त्याची समाधी आजही रोहिणी नदीच्या काठी आहे. अशा प्रकारे संत एकनाथ महाराजांनी देवाची कृपा प्राप्त करून घेतली, आपले जीवन धन्य केले, मनुष्य जन्म सार्थकी लावला, प्रपंचातून परमार्थ साधला. तसेच आपण सर्वांनी करावे. मूळ पद्यात पद्यकार तेच सांगतात, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तुळजा भवानी माता की जय, देवर्षी नारद स्वामी महाराज की जय, भारत माता की जय.